नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा वाहतूक सेवेत दाखल झाल्यानंतर त्यावरून 11 लाख वाहनांनी एका महिन्यात प्रवास केला असून टोल वसुलीतून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला 90 कोटी रुपये महसूल जमा झाला आहे. नागपूर मुंबई हा प्रवास 8 तासात पूर्ण करण्यासाठी सुमारे 61,000 कोटी रुपये खर्च करून प्रवेश निमंत्रित असा समृद्धी महामार्ग उभारण्यात आला. त्याची लांबी 700 किलोमीटर आहे. पहिला टप्पा 11 डिसेंबर 2022 रोजी सुरू झाला. तेव्हापासून 3 जून 2025 पर्यंत या महामार्गावरून 2 कोटी 12 लाख वाहनांनी प्रवास केला होता. आतापर्यंत 2 कोटी 24 लाख वाहनांनी प्रवास केला असून दररोज 36 ते 37 हजार वाहने धावत आहेत. नागपूर इगतपुरी 625 किलोमीटरचा मार्ग पूर्वीच सुरू आहे. इगतपुरी आमने हा 76 किलोमीटर उर्वरित मार्ग 5 जूनपासून सुरू झाला आहे. 6 जून ते 6 जुलै या काळात 11,20,000 वाहनांनी प्रवेश केला. आमने टोल नाक्यावरून 1,97,000 वाहनांनी प्रवास केला. शहापूर ते खुटघर टोल नाक्यावरून 27,612, आमने खुटघर टोल नाक्यावरून 19 कोटी 20 लाखांचा महसूल, तर खुदगड टोलवरून 98 लाख रुपयांचा टोल जमा झाला, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.